भगवद्गीतेतील सात महामंत्र. यशस्वी जीवनासाठी या गोष्टी गुप्त ठेवा. महाभारताच्या रणमैदानावर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जीवनाचे जे सार सांगितले ते आजही कलियुगात तितकेच लागू पडते. श्रीकृष्णांच्या मते माणसाने आपल्या जीवनातील काही गोष्टी गुप्त ठेवल्या तर त्याला कोणीही पराजित करू शकत नाही. घरातील समस्या आणि वाद, फॅमिली प्रॉब्लेम्स. आपल्या घरातील भांडणे किंवा अडचणी कधीही बाहेरच्या व्यक्तीला सांगू नका, कारण लोक तुमचे दुःख कमी करण्याऐवजी त्याचा तमाशा पाहण्यात जास्त रस घेतात. जेव्हा घरातील गोष्टी बाहेर जातात तेव्हा नातेवाईक आणि समाज तुमचा आदर करणे सोडून देतात. दोन. आपली कमाई आणि धन, your earnings. तुमच्याकडे किती पैसा आहे किंवा तुमची कमाई किती आहे हे कोणालाही सांगू नका, कारण धन जितके गुप्त राहील तितके ते सुरक्षित असते. संपत्तीचे प्रदर्शन केल्याने ईर्ष्या करणारे लोक वाढतात किंवा विनाकारण मदत मागून तुम्हाला त्रास देणारे लोक जवळ येतात. तीन. भविष्यातील योजना, फ्युचर प्लॅन्स. तुमचे ध्येय काय आहे आणि तुम्ही पुढे काय करणार आहात हे काम पूर्ण होण्यापूर्वी कोणालाही सांगू नका, कारण प्रत्येक विचार हा एका बीजासारखा असतो. पेरण्यापूर्वीच जर सगळ्यांना सांगितले तर एखादी नकारात्मक व्यक्ती ते बीज मोडून टाकू शकते. शांत राहून काम करा, यश मिळाल्यावर ते आपोआप सर्वांना दिसेल. चार. स्वतःची कमजोरी, your weaknesses. तुमची भीती किंवा तुमची उणीव कधीही कोणासमोर उघड करू नका, कारण आज जे तुमचे मित्र आहेत ते उद्या शत्रू होऊ शकतात. तुमची कमजोरी माहीत असल्यास लोक ऐनवेळी त्याच गोष्टीवर वार करून तुम्हाला पराजित करू शकतात. खरा योद्धा आपले घाव नेहमी झाकून ठेवतो. पाच. केलेले दान, चॅरिटी अँड डोनेशन्स. तुम्ही कोणाला काय मदत केली किंवा किती दान दिले याचा कधीही ढिंडोरा पिटू नका, कारण जे दान सांगून केले जाते ते पुण्य नसून अहंकाराचे प्रदर्शन असते. उजव्या हाताने दिलेले दान डाव्या हातालाही कळू नये तरच ते फलदायी ठरते. सहा. अपमान आणि झालेली हार, इन्सल्ट्स अँड फेलियर्स. आयुष्यात कधी अपमान झाला असेल किंवा एखाद्या कामात हार झाली असेल तर ती गोष्ट मनातच ठेवा, कारण लोक तुमच्या हरण्यावर सहानुभूती दाखवण्याचे नाटक करतात, पण पाठीमागे तुमची थट्टा करतात. त्या अपमानाचा उपयोग स्वतःला सिद्ध करण्यासाठी करा, लोकांसमोर रडण्यासाठी नाही. सात. मनातील भावना आणि रहस्ये, इनर फिलिंग्स. तुमच्या मनात कोणाबद्दल काय विचार आहेत किंवा तुमच्या भावना काय आहेत हे प्रत्येक वेळी प्रकट करू नका, कारण ज्याचे आपल्या मनावर नियंत्रण नाही तो जगात काहीही जिंकू शकत नाही. लोक तुमच्या भावनांचा फायदा घेऊन तुम्हाला विचलित करण्याचा प्रयत्न करू शकतात. निष्कर्ष. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की बोलणे ही कला आहे, पण शांत राहणेही त्याहून मोठी कला आहे. या सात गोष्टी गुप्त ठेवणारा व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात असो तो नेहमी विजयी होतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.